भारताचे लोक भारताचे लो। भारता एक सार्वभौम भारता समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही लो गणराज्य घडविण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकात सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा उपासना, उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा राष्ट्राची एकता आणि एका

आगे आगे। हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत